तर मित्रांनो, महादेवाला जर मानत असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. महादेवाला मानणं म्हणजे खरंच खूप मोठी तपश्चर्या आहे, कारण की महादेवला मानणं म्हणजे तुम्हाला हे सगळं काही सोडणं आहे. तुमचे घर दार, तुमचे प्रिय व्यक्तीसुद्धा तुमच्याजवळ कोणीच राहत नाही, एवढी महादेवाची ताकद असते. त्याला कारण असं की नाही का, महादेव हा सगळ्यावर प्रेम करतो. त्यांना वाटतं की नाही का, मला सोडून दुसऱ्यासोबत प्रेम करणारा व्यक्ती याच्याजवळ नाही पाहिजे. महादेवाची जर खरंच प्रार्थना करायची असेल तर तुम्हाला सगळं मनापासून सगळं सोडावं लागेल. महादेव सुरुवातीला सगळं देतो, सगळं म्हणजे सगळंच, तुम्ही जे मागशाल ते देणार तो, पण नंतर सगळं हिसकावून घेतो. तुमचे प्रिय व्यक्ती, प्रियसी, सगळं काही महादेव तुम्हाला एकटं सोडतो. का बरं? कारण की फक्त तुम्ही महादेवचेच झाले पाहिजे. महादेवाला जी व्यक्ती आवडती त्या व्यक्तीला तो कधीच सोडत नाही. महादेवाचं म्हणणं आहे की मी तुला आवडतो तर तू माझा आवडीचाच पाहिजे. महादेवाला मानायचं असेल तर सर्व काही त्याग करावा लागेल. तर मित्रांनो, महादेवाला जर मानत असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी असंच तुमच्यासमोर नवीन नवीन गोष्टी घेऊन येईल. धन्यवाद.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिका.